चोपडा तालुक्यातील जनतेला चांगले रस्ते वापरासाठी द्यावे यासाठी माजी आमदार लता सोनवणे यांच्या प्रयत्नातून निमगव्हाण ते वैजापूर तीस किलोमीटर लांबीचा दोनशे दहा कोटी रुपये मंजूर करून पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले होते. निमगव्हाण ते वैजापूर या रस्त्याच्या सुरू असलेल्या कामावर शेवटच्या कॉन्क्रीट लेयर टाकण्याचं कामाला आज आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी ठेकेदाराला काम चांगल्या दर्जाचे झाले पाहिजे, अकरा वर्षापर्यंत या रस्त्याची देखभाल दुरुस्ती जबाबदारी तुमची आहे. या रस्त्यावर कुठेही खड्डा पडला तर तो खड्डा बुजवण्यासाठी या अकरा वर्षात जबाबदारी तुमची असणार आहे. यासाठी रस्ता आता चांगल्या दर्जाचा बनवण्यात यावा अशा सूचना यावेळी दिल्या. नागरिकांनी देखील रस्त्यावर कामावर लक्ष राहू द्यावं, काम चांगलं होत असेल तर सहकार्य करावं व काम खराब होत असेल तर रस्त्याचं काम थांबवावं. चोपडा मतदारसंघासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री तसेच जिल्ह्यातील मंत्र्याच्या निधीसाठी सहकार्य मिळत असल्याने त्यांचे देखील आभार चंद्रकांत सोनवणे यांनी मानले.